नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्राची भूमी संतांची भूमी ओळखली जाते. संत ज्ञानेश्वर ते संत तुकाराम महाराजांच्या परंपरेचे आजही आपण अनुसरण करतो. संतांकडूनच आपल्याला समता जीवन जगताना मोलाचा आनंद वाटतो. आज आषाढी निमित्त शंकर महादेव मंदिर अहुजा कॉम्प्लेक्स वसमत रोड परभणी आणि होंडा शोरूमचे व होंडा शोरूमचे सर्व कामगार, परिसरातील सर्व रहिवासी आणि व्यापाऱ्याच्या वतीने या साबुदाणा फराळाच्या खिचडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व भाविकांनी या साबुदाणा फराळाचा लाभ घेतला. सात वर्षापासूनची ही परंपरा अखंडित अजूनही चालू आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
निमित्तानं या ठिकाणी आम्ही त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या परिसरातील जे रहिवासी आहेत, उद्योजक, धंदेवाईक, व्यापारी, या सगळ्याच्या सहकार्याच्या भूमिकेतून या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आहे. आज आम्ही सात वर्षापासून या कार्यक्रमाचं आयोजन करतो. प्रत्येक वर्षी आषाढी एकादशी आणि महाशिवरात्री असे दोन कार्यक्रम आम्ही करतो. त्याच्यामध्ये सगळा सहभाग या ठिकाणचे रहिवासी, व्यापारी आणि सगळ्या जणांचा असतो आणि या ठिकाणी आलेला प्रत्येक माणूस आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो, प्रसादाचा आस्वाद घेतात आणि प्रसाद घेऊन सर्वजण या ठिकाणी तृप्त होऊन जातात. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आमचं होंडा शोरूमचे मालक आणि त्याचे सगळे कर्मचारी, आम्ही सगळेजण इथं कष्टानं मेहनतीनं सगळेजण करतो आणि या कार्यक्रमाची पूर्तता एक योग्यरीत्या केल्या जाते. असा हा आमचा एक उपक्रम आज सात वर्षापासून चाललेला आहे.
धन्यवाद. या.
आम्ही हे आषाढी एकादशीनिमित्त दरवर्षी कार्यक्रम करतो. तर आषाढी एकादशी सोबत सोबत महाशिवरात्री पण कार्यक्रम करतो. खूप चांगल्या पद्धतीनं सर्व लोकांचा सहभाग होतो याच्यामध्ये. दरवर्षी साबुदाणा खिचडी आणि त्यासोबत आमटी करतो आणि सर्वांनी अहुजा कॉम्प्लेक्स येथे आम्ही वाटप करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.